नमस्कार मित्रांनो, मी गंधार जयश्री विश्राम कुलकर्णी. आजचा आपला विषय आहे लोकांना प्रभावित करणारे सावरकर. आपल्याला माहीत आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रभावित आणि प्रेरित करूनच सोडायचे. महाराष्ट्रात आपल्या वाणीने व कार्याने सावरकरांनी अनेकांना देशकार्यासाठी प्रेरित करून मित्रमेळा व अभिनव भारतचे कार्य सुरू केले होते. पुढे लंडनच्या प्रवासात घराच्या आठवणीमुळे व्याकुळ झालेल्या हरनाम सिंग नावाच्या व्यक्तीला सावरकरांनी पहिल्याच भेटीतील बोलण्यामुळे इतके प्रभावित केले की तेव्हापासून हरनाम सिंग सावरकरांचा अनुयायी बनला. पुढे लंडनला गेल्यावर तिथे मदनलाल धिंगरा या पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावात असलेल्या आपल्या सहकार्याला सुद्धा सावरकरांनी क्रांतिकार्यासाठी इतके प्रेरित केले की त्याने कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याला गोळ्या मारल्या. एवढेच नाही तर पुढे अंदमानात गेल्यावर सोबत शिक्षा भोगत असलेले कैदीसुद्धा सावरकरांमुळे इतके प्रभावित झाले की त्यांनी सावरकरांच्या कविता मुखोद्गत केल्या आणि नंतर जेव्हा ते कैदी तुरुंगातून बाहेर आले तेव्हा नारायण सावरकरांपर्यंत त्यांनी या पाठ केलेल्या कविता पोहोचविल्या आणि नंतर या कविता छापल्या गेल्या. त्यामुळे सावरकरांचा तत्कालीन प्रभाव बघता जर लोकमान्य टिळकांच्या मृत्यूच्या वेळी सावरकर तुरुंगात नसते तर तेव्हाच्या काँग्रेसच्या एका मोठ्या गटाचे नेतृत्व सावरकरांकडेच आले असते आणि इतिहास काही वेगळा झाला असता, असे माझे मत आहे. कृपया याविषयी आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गंधारचे साहित्य. धन्यवाद.